नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. आज सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये ज्या काही आता उन्हाळी लागवड होणार आहे, आता तुमचा चाललेला आहे जानेवारी एंडिंग चाललेला आहे जानेवारी. सगळ्यात महत्त्वाचं आज तारीख आहे तुमची 28 तारीख, 28 जानेवारी. मित्रांनो, आज हा व्हिडिओ घेत असताना कदाचित 1-2 दिवस लेट पण पोस्ट होऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, उन्हाळी पिकामध्ये कोणत्या व्हरायटींची लागवड केली पाहिजे आणि मार्केटचा अंदाज कसा असेल, इथून मागं दिलेला जो अंदाज होता तो तुम्ही स्वतः चेक करा. मी जे काही बोललो होतो का साधारण डिसेंबरपासून मार्केटला उतरती कळा लागू शकते आणि ती साधारण एक अंदाज आहे माझा फेब्रुवारी एंडिंगपर्यंत राहणार आहे. फेब्रुवारीपर्यंत झटका बसू शकतो किंवा मार्च 15पर्यंत देखील मार्केटला याचा तुम्हाला झटका जाणून येईल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मार्चमध्ये एक 15 मार्चच्या आसपास पुढं तुम्हाला 250च्या पुढं मार्केट बघायला मिळेल. कदाचित त्याआधी वाढावं ही माझी पण अपेक्षा आहे. आता असं म्हणू नका तुम्ही की मी एक बाजारभाव अंदाजक आहे, बाजारभाव अंदाजक वगैरे काही नाही, पण आता मी तुम्हाला व्हरायट्यांबाबतीत खरं मेन व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश असा आहे माझा की आता जर बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचं काही ठिकाणी शरवड जमीन आहे, काही ठिकाणी काळी जमीन आहे, काही ठिकाणी जर बघितलं आपण टेम्परेचर जास्त राहणार आहे, काही ठिकाणी कमी राहणार आहे. नाशिक असेल, पुणा असेल किंवा विदर्भ मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सगळ्या ठिकाणचा एक आढावा घेऊन सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवतोय. आणि हा व्हिडिओ बनवत असताना आज मी जे काही आपले राजस्थान असतील, कर्नाटक असतील, MP असतील, इथले जे काही कस्टमर आहे यांच्यासाठी देखील बनवतोय. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण जे होतं व्हरायट्यांबाबतीत. आता व्हरायटी सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही जर आता इथून व्हिडिओ बघत असाल महाराष्ट्रातून तर तुम्ही हायब्रिड व्हरायटीची जर लागवड करत असाल बागायती रानामध्ये आणि कमी टेम्परेचरला, कमी टेम्परेचर म्हणजे किती, साधारण तुमचं टेम्परेचर असेल तिथे एक 40 ते 45च्या दरम्यान जर तुमचं टेम्परेचर असेल तर अशा ठिकाणी तुमची हायब्रिड व्हरायटी 100% येऊ शकते, गावरान व्हरायटी देखील येऊ शकते. याच्यात हायब्रिड व्हरायटी तुम्हाला चॉईस करताना सगळ्यात महत्त्वाची पहिली व्हरायटी असेल माझ्याकडून तुमच्यासाठी सजेस्टसाठी 6242 ही व्हरायटी लागवड करायची आहे. उत्पन्नाला 1 नंबर व्हरायटी आहे. 2 नंबरची व्हरायटी करायची 1057, थोडं नॉर्मल फळ नरम राहतं फक्त, बाकी व्यवस्थित आहे, उत्पन्न चांगलं निघतं. या काळामध्ये टुटा ॲब्सोल्युटा नावाची जी काही अळी आहे हिचा खूप मोठा प्रादुर्भाव असतो, यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर टोमॅटोचं नुकसान होतं. तर हिच्यापासून कसं सावध राहता येईल त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आपला प्लॉट गॅरंटेड खात्रीशीर माझ्याकडे रजिस्टर करायचा आहे, जेणेकरून प्लॉटला वेळोवेळी अपडेट, जे काही जुने शेतकरी व्हिडिओ बघताय ते तर सांगतीलच माझे रिपोर्ट तुम्हाला, ते काही विषयच नाही. रिझल्टच्या बाबतीत 100% आपण देतो. जे काही किट आहे आपलं, जे काही तुमच्या ऑफिसचे खाली नंबर आहे त्यांना संपर्क करा, किट ऑर्डर करा. यानंतर मित्रांनो पहिली झाली 6242, दुसरी झाली 1057. तिसरी व्हरायटी लागवड करताना तुम्ही विरांगची करू शकता, विरांग 1 नंबर व्हरायटी आहे. त्यानंतर अथर्व व्हरायटी खूप छान आहे. मित्रांनो, आता ह्या झाल्या हायब्रिड व्हरायटी. हायब्रिड व्हरायट्यांमध्ये या व्यतिरिक्त पण अजून देखील व्हरायटी आहेत, त्या मी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आणि जर तुम्हाला काही नवीन व्हरायटी असतील आणि तिच्या बाबतीत तुमच्या मनात काही शंका असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा, मी ती व्हरायटी तुम्हाला सजेस्ट करेल. मित्रांनो, आता आपण येऊ गावरान व्हरायटीकडं. गावरान व्हरायटीमध्ये मी दोनच व्हरायटी सजेस्ट करतो मित्रांनो. एक आहे सिजेंटा कंपनीची साहो व्हरायटी आणि दुसरी व्हरायटी आहे ती सीझन आपली याची अंशुमन व्हरायटी. मित्रांनो, या दोन व्हरायट्या गावरान खूप सुंदर. याची लागवड आता साहूची लागवड जर म्हटलं तर दिंडोरी पट्ट्यात देखील आता चालते, त्यानंतर निफाड पट्ट्यात चालते. जर बघितलं आपण तर उत्तर महाराष्ट्र जे आहे, उत्तर महाराष्ट्रात देखील साहूची लागवड चालेल, मराठवाड्यात पण चालेल. कोणत्याही क्षेत्रामध्ये साहो हे पीक येऊ शकतं आणि भरघोस उत्पन्न देणारं पीक आहे. क्वालिटी जर घेतली मित्रांनो तर माझा मागचा व्हिडिओ तुम्ही बघा, संभाजीनगरमध्ये सफरचंदा एवढी साईज काढलेला प्लॉट आहे आपण. आणि तेच जाऊ द्यास, आता धुळ्याचे प्लॉट चालू आहे, एक नंबर प्लॉट आहे, बघण्यासारखे प्लॉट आहे. आपण इंस्टाग्रामला जर तुम्ही असाल, ॲग्री खुशाल SK हे आपला ID, तुम्ही सर्च मारा, ID बघा, त्या IDमध्ये 101% तुम्हाला प्लॉटचे शेतकऱ्यांचे जे रिव्ह्यू आहे, जे इंटरव्ह्यू आहे ते बघायला मिळतील. आणि प्लस मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला काय स्प्रे मारलेले काय नाही मारलेले ते देखील बघायला मिळेल. वेळ कमी जाणार नाही तुमचा. इथं जरी 10-10 मिनटं जात असतील तर इथं देखील आपण स्प्रे सांगतो, पण तिकडं तुम्हाला 1.5 मिनिटात पूर्णपणे मार्गदर्शन बघायला मिळतं. आणि आपले साधारण तिथं फॉलोअर्स आहेत आत्ता काहीतरी 65,000च्या आसपास आहे मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, एवढे शेतकरी आपल्यावर प्रेम करताय आणि आपलं पण द्यायचं काम आहे. मार्केटचा पण अंदाज झाला आणि दुसरी गोष्ट तुमचं व्हरायटी कोणती लावी त्या बाबतीत पण आपलं बोलणं झालं. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला काय सुचवा वाटतं आणि व्हिडिओ कशावर पाहिजे पुढचा, त्याबद्दल तुम्ही मला कळवू शकतात. आता व्हिडिओ तुम्ही जो काही मला आता कळवणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही तुम्ही कमेंट करणार आहे, ह्या कमेंटमार्फत तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ अपडेट येणार आहे माझी, त्या अपडेटमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल का तुमच्या मागच्या कमेंटमुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, प्लॉटवर आपण जे काही रजिस्टर करतो यासाठी आपण काही ऑफिसचे नंबर दिलेले, त्यांना तुम्ही संपर्क करा. संपर्क केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित बोला, व्यवस्थित तुमचे प्रॉब्लेम समजून सांगा. ते सांगितल्यानंतर 100% तुमचा प्लॉट आमच्या ऑफिसला घेतला जातो आणि परिपूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंत मार्गदर्शन दिलं जातं. बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटतोय, मार्गदर्शन योग्य वाटतंय, काढलेले प्लॉट योग्य वाटतंय, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही माझे व्हिडिओ बघता, कॉम्बिनेशन बघता, औषध मारून बघता, रिझल्ट 100% मिळतो. आत्ताच नामपूरचे कस्टमर आलेले होते ऑफिसला, ते बोलले सर मागचा प्लॉट तुमच्या भरोशावर आम्ही काढला, जर तुम्ही माझ्या कीटकनाशक बुरशीनाशकांच्या कॉम्बिनेशनवर एवढा प्लॉट सुंदर काढू शकतात तर मार्गदर्शन जर तुम्ही माझं परिपूर्ण घेतलं तर उत्पन्न का नाही वाढू शकत तुमचं? हा पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला गॅरंटी दिली जाते, सगळ्यात महत्त्वाचं इथं तुम्हाला विश्वास दिला जातो, खात्री दिली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं डोळ्याने रिझल्ट बघायला मिळतात. बघा, योग्य वाटलं, युवा शेतकरी आज शेतीकडे वळाला आहे, अभिमानाची गोष्ट आहे. जुने शेतकरी आपले ते देखील अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही प्रत्येकाने हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत आणि जे काही आपले सोशल मीडियाचे ग्रुप आहे त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे. योग्य इन्फॉर्मेशन वाटली तर नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.